अग्निशमन दलातील जवानांच्या हातावर राखी बांधून रक्षाबंधन उत्साहात संपन्न. वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशनच्या वतीने अग्निशमन दलातील जवानांसाठी रक्षाबंधन व सुरेल संगीताचा सोहळा लोहियानगर येथील अग्निशमन दल मुख्य कार्यालयात आयोजन करण्यात आला होता. हे जवान स्वतःच्या जीवनाची पर्वा न करता मानव, प्राणी, मालमत्ता व देशसंपत्तीचे संरक्षण करतात. आगीची माहिती मिळताच हे जवान अपघातस्थळी धाव घेऊन लोकांचे जीव वाचवतात. फायर ब्रिगेड जवान दिवस रात्र देशसेवा करत आहेत, त्यामुळे आपण आनंदाने जीवन जगत आहोत. म्हणूनच या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा योगिता गोसावी गेली अनेक वर्ष सातत्याने महिलांना सोबत घेऊन अग्निशमन दलातील ह्या जवानांच्या हातावर राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करतात. यावर्षी पण महिलांना सोबत घेऊन रक्षाबंधन सोहळा साजरा करत असताना fire brigade officer Gaikar sir मनोगत व्यक्त करताना बोलले की, देशसेवेचे हे कर्तव्य निभावत असल्याने आम्हाला कोणताच सण साजरा करता येत नाही. आता तुमच्यामुळे आमचा रक्षाबंधन सोहळा आनंदात पार पडला. गायक मुर्तुजा शेख व बाबुराव सुंगती यांनी या रक्षाबंधन सोहळ्याला चार चांद लावले. सुरेल आवाजात देशभक्ती गीते सादर करून संपूर्ण वातावरण संगीतमय केले. या सोहळ्यात भगिनी वर्षा तांबोळी, संगीता कोष्टी, राधिका पोतदार, ललिता तारू व प्रज्ञेश गोसावी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्षा योगिता गोसावी यांनी केले होते. Ajinkya Maharashtra News मुख्य संपादक श्री संतोष लांडे.
मॅडमचं काल बोलणं झालं आमचं. दिनेश सरांनी पण फोन करून सांगितलं होतं की असे असे मॅडम येणार आहेत. पण मॅडमचे आमचे परिचय जुने आहेत तसे, कारण दरवर्षी मॅडम आम्हाला रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला येऊन राखी पौर्णिमा आमची साजरी करत असतात. तर यावर्षी पण मॅडम दरवर्षीप्रमाणे आल्या, आठवण आवर्जून, कारण आम्ही सकाळपासून इथे आहोत, पण आम्ही अजून रक्षाबंधन साजरे केले नव्हतं. पण मॅडमनी येऊन पहिली राखी त्यांनीच बांधली आमच्या सर्व सर्व जवानांना. त्यावर मॅडमचे आणि त्यांच्या सर्व टीमचे खूप खूप आभार. आणि मेन म्हणजे जे आमचे गायक आलेले आहेत, दोन्ही गायक आहेत, त्यांनी इथे गाणं म्हणून पूर्णपणे आमच्या इथलं सगळं वातावरणच चेंज करून टाकलं. त्यामुळे त्यांचे पण खूप खूप आभार. धन्यवाद.
आज वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशनच्या वतीने अग्निशमन दल मुख्य कार्यालय लोहियानगर येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आला होता.
हे फायर फायटर जे आहेत आपल्या जीवावर उदार होऊन दिवस रात्र आपलं रक्षण करत आहेत. रक्षा म्हणजे रक्षण आणि हे आपले दिवस रात्र रक्षण करत आहे, म्हणून एक त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून दरवर्षी वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशनच्या वतीने येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्याकडून एक सेवा म्हणून आम्ही इथे हे दरवर्षी करत आहोत आणि ते पण आम्हाला सेवेचा ही संधी उपलब्ध करून देतात म्हणून अग्निशमन दल मुख्य कार्यालयाचे सर्व ऑफिसर्स, निलेश सर, वायकर सर या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन, आभार, धन्यवाद मी व्यक्त करते आणि सर्वांना, माझ्या बंधूंना रक्षाबंधनाच्या आणि उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. या कार्यक्रमामध्ये माझ्या मैत्रिणी वर्षा तांबोळी, त्यानंतर संगीता कोष्टी, राधिका पोद्दार, गायक बाबुराव सुगंधी, मुर्तुजाभाई आलेले आहेत. खूप छान ते सुरेल आवाजात गाणी सादर करून त्यांचं मनोरंजन करत आहे. वेळात वेळ काढून तिथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद, आभार व्यक्त करते. Thank you, thank you so much.